नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मीरा भाईंदर महानगरपालिकेची 2025साठीची जी भरती प्रक्रिया आयोजित केली जाणार आहे, तर त्याच्या संदर्भातलं 19 सप्टेंबर 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये सरळ सेवा पद्धतीने 2025साठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आली होती आणि त्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे आहेत ते 22 ऑगस्ट 2025 ते 12 सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये मागवण्यात आले होते. तर सदर भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन स्पर्धा परीक्षा 9 ऑक्टोबर 2025 आणि 10 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये घेण्यात येणार आहे. ऑनलाईन परीक्षेचे वेळापत्रक, परीक्षा केंद्र व प्रवेशपत्र, हॉल तिकीट इत्यादीबाबत सविस्तर माहिती लवकरच मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. याबाबत उमेदवारांनी वेळोवेळी मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या www.mbmc.government.in या संकेतस्थळावर भेट द्यावी असे आवाहन जे आहे तर ते विद्यार्थ्यांना करण्यात आलेलं आहे. तर 19 सप्टेंबर 2025 रोजी मीरा भाईंदर महानगरपालिके संदर्भातलं आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे, तर त्याच्या संदर्भातला आजचा हा अपडेटेड व्हिडिओ होता. जर तुम्ही मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या विविध पदांसाठीची जी भरती प्रक्रियेसाठी जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्याच्यासाठी अर्ज केले असेल तर तुमच्यासाठी हा महत्त्वाचा अपडेट होता. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. Thanks for the watching.